नाशिक शहरामध्ये बकरी ईद निमित्तानं सामुदायिक नमाज पठणाचा पारंपरिक सोहळा शाहजहानी ईदगाह मैदानावरती पार पडलाय. दरम्यान नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट देत बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्यात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरामध्ये बकरी ईद निमित्त सामुदायिक नमाज पठणाचा पारंपरिक सोहळा शाहजहानी ईदगाह मैदानावरती पार पडलाय. नमाज पठणाचा मुख्य सोहळा नियोजित वेळेवरती पार पडला. ईदगाहच्या दोनही प्रवेशद्वारांवरती सुचिरभूत होण्यासाठी नेहमीप्रमाणे पाण्याची मुबलक व्यवस्था करण्यात आली होती. बकरी ईद निमित्तानं शनिवारी सकाळी जुने नाशिकसह वडाळा रोड, अशोका रोड, सिडको, सातपूर, वडाळा गाव, नाशिक रोड, देवळाली गाव तसेच भगूर या उपनगरामधील मशिदींमध्ये प्रमुख धर्मगुरूंच्या नेतृत्वाखाली नमाज पठण करण्यात आलं. दिवसभर महापालिका कर्मचाऱ्यांनी मैदानावरती साचलेल्या पाण्याच्या डबक्यांमध्ये मुरूम टाकला. चिखल होऊ नये यासाठी रोलरद्वारे मैदानाचं सपाटीकरण देखील करण्यात आलं होतं. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.